हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जो नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत, वयवारी म्हणजेच एज, ठीक आहे. तर या टॉपिकमध्ये आपण पूर्ण टाईप वाईज बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, ठीक आहे. आगामी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे, ठीक आहे. चला आता स्टार्ट करूया. पहिला टाईपमधला पहिला प्रश्न बघा काय विचारलेला आहे. ए व बीच्या वयाचे गुणोत्तर 2:3 आहे, त्यांच्या वयांची बेरीज 40 वर्ष असल्यास आपल्याला बीचे वय काढायचं आहे, बरोबर आहे. आता पहिले आपल्या बीचं वय काढायचं म्हटलं काय गुणोत्तर काय घ्यायचं, बी घ्यायचं, ठीक आहे. बीचं गुणोत्तर किती आहे इथं 3 आहे, मग काय करायचं इथं 3 लिहायचं, असा प्रश्न विचारले तर, ठीक आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे की दोन्हीचे घ्यायचे गुणोत्तर, म्हणजे काय एचं पण घ्यायचं आणि बीचं पण घ्यायचं, दोघांची करायची बेरीज घेताना, ठीक आहे. तर दोघांची बेरीज बघा 2 आणि 3 किती होतात 5, मग छेदामध्ये काय लिहायचं 5 लिहायचं आणि गुणिले करायचं. यांच्या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे 40 आहे, मग इथे लिहायचं 40. ओके, आता याला सॉल्व करूया बघा. 5 1 5, 5 8 40. ओके, तर राहिले किती आता 3 गुणिले 8, 3 8 24, म्हणजे बीचे वय किती असणार 24 वर्ष, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी, ठीक आहे. तर बघूया याच रिलेटेड दुसरा प्रश्न असेल. प्रश्न आहे बघा मागच्या सेम आणि आहे. ए व बीचे वयाचे गुणोत्तर 3:5 आहे, त्यांच्या वयांची बेरीज 56 वर्ष असल्यास बीचे आजचे वय किती हा प्रश्न आहे. सेम तर मागच्या प्रश्नाने सॉल्व करायचा आहे. बीचं विचारलं म्हणून बीचे गुणोत्तर किती आहे इथं 5 आहे, वरी लिहायचं 5 आणि छेदामध्ये दोन्ही ए आणि बीचे गुणोत्तरची बेरीज करायची, म्हणून बेरीज विचारल्यामुळे, ठीक आहे. 3 आणि 5 किती होतात 8, मग इथे लिहायचे 8 आणि गुणिले दोन्हीच्या वयांची बेरीज किती आहे 56 आहे, इथे 56 लिहून घ्यायचं, ठीक आहे. तर बघा याला सॉल्व करायचं आहे. 8 1 8, 8 7 56, इथं राहतो काय 5 गुणिले 7, 5 7 35, म्हणजे बीचे आजचे वय किती असणार 35 वर्ष, जो ऑप्शन नंबर याच्यामध्ये ए याचं उत्तर असेल या ठिकाणी, ठीक आहे. या ठिकाणी बघा टाईप 2चा आपण घेतलेला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे ए व बीच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे, त्यांच्या वयाचे फरक किती आहे 30 वर्ष असल्यास एचे आजचे आपल्याला काढायचं आहे. मग काय करायचं बघा, इथं एचं विचारलेलं आहे, एचं गुणोत्तर घ्यायचं किती आहे इथं 3 आहे, इथं 3 लिहायचं, ठीक आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे, आता फरक विचारले म्हणजे काय करायचं, ए व बीचे वयांचे गुणोत्तर आहे ना 3:5, फरक विचारला म्हणून काय करायचं दोघांची वजाबाकी करायची. 5मधून 3 गेले किती राहतात 2 राहते आणि गुणिले यांचा फरक किती आहे 30 वर्ष आहे, 30 वर्ष लिहून घ्यायचं. आता त्याला सॉल्व करायचं आहे. बे एक बे उरला किती ते 1, बे पंच 10, 3 गुणिले 15, 3 5 3, 3 गुणिले 15 झाले किती होतात 15 त्रिक किती होतात 45, म्हणजे एचे आजचे वय किती असणार 45 वर्ष, जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल. ओके, तर बघूया सेम यासारखा प्रश्न समोरचा.
सेम प्रश्न आहे बघ मागच्या वाणीच. ए व बीच्या वयाचे गुणोत्तर 2:7 असून त्यांच्या वयामधील फरक 25 वर्ष आहे, बरोबर आहे. किती आहे? 25 वर्ष. तर एचे आपल्याला आजच्या वय काढायचं आहे. मागच्या प्रश्नाने सेम सॉल्व करायचं आहे याला पण. तर काय करा, एचं गुणोत्तर घ्या, किती आहे? 2 आहे इथं, तर 2 लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे, फरक विचारलं म्हणून काय करायचं, एक गुणोत्तरचं फरक, दोन्ही गुणोत्तरचं, 7मधून 2 गेले 5 राहतो, ते लिहायचं 5 आणि गुणिले यांच्या दोघांच्या वयांचा फरक किती आहे, 25 वर्ष आहे, 25 लिहून घ्यायचं. आता याला बघा सिम्पलमध्ये सॉल्व करूया. 5 1 5, 5 5 25, राहिलं काय, 2 गुणिले 5, 5 दोन्ही 10 वर्ष. म्हणजे एचे आजचे वय किती असणार, 10 वर्ष, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल. ओके, समोरचा प्रश्न बघूया. या ठिकाणी बघा टाईप तिसरा आहे. टाईप तिसरामध्ये प्रश्न चेंज आहे बघा. ए व बीचे वयाचे गुणोत्तर 2:7 असून त्यांच्या वयांचा गुणाकार 135 वर्ष आहे. आता आपल्याला एचे वय काढायचं आहे असा प्रश्न आला तर बघा याला आपण शॉर्टपर्यंत सॉल्व करायचा आहे. प्रश्न टाईप चेंज केलेला आपण, तिसरा टाईप आहे हा वयवारीमधला. तर बघा पहिले काय करायचं, आपल्याला कशाचं वय विचारलेलं आहे, एचं. मग काय घ्यायचं, एचं गुणोत्तर घ्यायचं 2, बरोबर आहे. छेदामध्ये काय करायचं आहे की गुणाकार विचारलेला आहे, बरोबर आहे. तर काय करायचं की दोन्ही वयाचे जे गुणोत्तर आहे या दोघांचा गुणाकार करायचा, बरोबर आहे. किती होणार, बेसाती 14 होती, इथं 14 लिहायचं आणि गुणिले त्यांच्या वयांचा गुणाकार किती दिले, 135 दिलेले आहे. ठीक आहे, 135 लिहून घ्यायचं या ठिकाणी. ओके, तर आता लिहिताना काय करायचं बघा इथे, तर इथं आपण काय करूया, इथं थांब एक मिनिट हां. तर इथं बघा, इथं थोडं मिस्टेक झालं होतं. जो गुणोत्तर आपल्याला गुणोत्तर बघा, गुणोत्तर इथं काय घ्यायचं आहे, 3:5 घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे, 3:5 याचं गुणोत्तर घ्यायचं आहे या ठिकाणी. ओके, तर बघा सॉल्व करायचं आता. एचं किती आहे, 3 आहे, दोघांचा गुणाकार करा 15 होते आणि गुणिले करा दोघांचं वयांचं गुणोत्तर, वयांचे गुणाकार किती दिले, 135 दिले. ठीक आहे, याला सॉल्व करायचं आता. तर बघा सॉल्व करताना काय होते की 15 1 15, 15 9 135. ओके, तर इथं काय करायचं बघा, आता गुणाकार दिले मित्रांनो. ठीक आहे, जर गुणाकार दिलं की ज्याला आपण भागलं उत्तर आलं, बघा हे 9 आहे, 9चं काय घ्यायचं, वर्गमूळ घ्यायचं. 9चा वर्गमूळ किती आहे, 3 आहे, म्हणजे हे 3 इथं लिहून घेऊया, इथलचे हे 3 लिहून घेऊया आणि गुणिले करायचं, 9 नाही घ्यायचं, याचं वर्गमूळ करायचं, किती होते, 3 होते, बरोबर आहे. आणि 3 त्रिक 9, म्हणजे एचे वय किती असणार, 9 वर्ष असणार, जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघूया समोरचा प्रश्न सेम याचाच आणि बघा प्रश्न आहे त्याचमधला आहे मागच्या वाणीच टाईप 3 मधला. ए व बीच्या वयाचे गुणोत्तर 2:3 असून त्यांच्या वयाचे गुणाकार 216 वर्ष आहे. तर एचे वय आपल्याला काढायचं आहे. सेम तसंच करायचं आहे की आपल्याला एचं गुणोत्तर घ्यायचं आहे 2, इथं बघा 2 आहे तर 2 घेऊन घेऊया आपण. तर पहिले बघा 2 घेऊन लिहून घ्यायचं 2 आणि छेदामध्ये काय करायचं आहे, गुणाकार दिले म्हणजे या दोन्हीचं गुणाकार करायचं गुणोत्तरचं, बेत्रिक म्हणजे 2 गुणिले 3 किती होतात, 6 होतात. यांच्या वयाचे गुणाकार किती दिलेले आहे, 216, म्हणून लिहायचं 216. तर भाग देऊया बघा. तर बघा 6 1 6, साइन त्रिक 18, उरले किती इथं 3 उरले, 6 6 36. मी काय म्हणलं होतं, जर 36 आलं तर 36 गुणिले 3 करायचं नाही, तर काय करायचं की 36चं काय घ्यायचं, वर्गमूळ घ्यायचं. 36चं वर्गमूळ बघा, 36चं वर्गमूळ घ्यायचं. 36चं वर्गमूळ किती आहे, 6 आहे. हे 2 जसं आलं तसं लिहायचं इथलचा आणि गुणिले हा वर्गमूळ 36 आहे, इथं 6 लिहायचं. ठीक आहे, 36चा वर्गमूळ किती आहे, 6. मग साइन दोन्ही 12, म्हणजे एचे वय किती असणार, 12 वर्ष. जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघूया. या ठिकाणी बघा टाईप चौथा आहे, चेंज केलेला आहे प्रश्न. तर बघा प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, ए व बीचे वयांचे गुणोत्तर 2:3 असून 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 होईल, तर एचे आजचे वय किती? तर बघा असा प्रश्न आला तर काय करायचं, पहिले काय करायचं, ए आणि बीचे गुणोत्तर लिहून घेऊ आपण. ए आणि बीचे हे आजचे गुणोत्तर किती आहे, 2:3 आहे, तर 2:3 लिहू, बरोबर आहे. आणि 5 वर्षानंतरचे गुणोत्तर पण लिहून घेऊया. 5 वर्षानंतरचे गुणोत्तर किती आहे, 3:4 आहे. मग इथं काय लिहायचं, 3:4 लिहायचं. ठीक आहे, 3:4. आता काय करायचं, या दोन्हीमधला फरक कितीचा आहे, 1चा आहे, बरोबर आहे. मग असं जर प्रश्न एक फरक असलं तर काय करायचं की जे विचारलेलं आपल्याला आहे कोणाचं, एचं गुणोत्तर, एचं विचारलं, सॉरी ए विचारलेलं आहे, मग एचे आजचे गुणोत्तर किती आहे, 2 आहे, 2 लिहायचं आणि 5 वर्षानंतर आहे, हे 5 आहे ना, गुणाकार 5 करायचं. ठीक आहे, आणि याचा गुणाकार केलं की आपल्याला उत्तर मिळतो बेपंच 10, म्हणजे एचे आजचे वय किती असणार, 10 वर्ष. जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, आता याचा रिलेटेड दुसरा प्रश्न घेऊया याच टाईपमधला समोरचा. सेम बघा टाईप चौथामधला प्रश्न दुसरा आहे. ए व बीच्या वयाचे गुणोत्तर 3:4 असून 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होईल, तर एचे आजचे वय काढायचं आहे. सेम तसंच बघा की ए आणि बीचे आजचे गुणोत्तर आणि नंतर 5-7 वर्षानंतर गुणोत्तर या दोन्हीमधला फरक कितीचा, 1चा येतो, म्हणजे प्रॉपर त्याच याच्यामध्ये बसतो. तर काय करायचं बघा आता की पहिले जो विचारला आपल्याला एचे आजचे गुणोत्तर, एचे आजचे गुणोत्तर, आजचे किती आहे इथं 3 आहे, मग काय करायचं इथं 3 लिहायचं आणि गुणले 7, 7 इथं 7 लिहायचं. ठीक आहे, आणि दोघांचा गुणाकार करा, 7 त्रिक 21, म्हणजे एचे आजचे वय किती असणार, 21 वर्ष. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ओके, तर बघूया समोरचा प्रश्न. टाईप पाचवा प्रश्न आहे बघा. टाईप पाचवामध्ये आपण प्रश्न घेतलेला आहे. ए, बी व सी यांचे वयाचे गुणोत्तर 2:3:4 आहे. बीचे वय 15 वर्ष असेल तर ए आणि सीचे वय आपल्याला काढायचं आहे. असा प्रश्न आला मित्रांनो. पहिले बघा डायरेक्ट आपण काढू शकतो, पण समजण्यासाठी तुम्हाला मी इथं इथं सॉल्व्ह करून दाखवतो. ठीक आहे, ए लिहायचं, बी आणि सी तिन्हीचे गुणोत्तर लिहून घ्यायचे. 2 आहे, इथं किती आहे, 3 आहे आणि इथं 4 आहे. आता करायचं काय बघा, याच्यामध्ये या प्रश्नामध्ये तुम्हाला बीचे वर्ष दिलेले आहे. बीचे किती दिलेले, 15 वर्ष, मग इथे लिहायचं इथं 15 वर्ष, बरोबर आहे. आता इथं बघा, तर इथं 3 आणि 15 हे किती पट झालेले आहे? दोघांमध्ये 5 पट झालेले आहे. किती पट झालेले आहे? 5 पट. ते बघा, थोडे तुम्ही इरेजर करतो. तर 3 आणि 15मध्ये किती पट बघायचं आपल्याला, काय बघायचं आहे? पट. म्हणजे या दोन्हीमधलं पट किती झालं आहे? 5 पटचं झालेला आहे. मग याचं 5 पट म्हणलं की याचं दोघाचं पण 5 पटच करायचं आहे. गुणिले 5 करायचं इथे आणि इथे पण काय करायचं? गुणिले 5 करायचं. ठीक आहे. आता एचा आपण गुणिला गुणाकार करू, बे पंच 10, बरोबर आहे. आणि सीचं किती आहे? 5 चौक 20. म्हणजे आपल्याला विचारलं काय आहे की ए आणि सीचे, बरोबर आहे, ए आणि सीचे वय विचारलेलं आहे. बघा एचं वय किती आहे? 10 वर्ष आणि सीचं किती आहे? 20 वर्ष. कुठं ऑप्शन नंबर 10 आणि 20, ऑप्शन नंबर बी मध्ये याचं उत्तर दिसतोय. ठीक आहे. याच्याच रिलेटेड आपण दुसरा प्रश्न घेऊया अजून. सेम प्रश्न पाचवा टाईपचा. ए बी सी यांच्या वयाचे गुणोत्तर 2 2 5 4 आहे. बीचे वय 20 वर्ष आहे. तर ए आणि सीचे वय काढायचं आहे. पहिले काय करायचं? ए बी आपण काय करू, ए बरोबर आहे, ए बी आणि सी लिहून टाकू. याचं गुणोत्तर किती आहे? तर बघा याचं गुणोत्तर किती आहे? एचं गुणोत्तर 2 आहे, बीचं गुणोत्तर 5 आहे आणि सीचं गुणोत्तर किती आहे? 4 आहे. तर आता इथं प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की बीचे वय दिलेलं आहे 20 वर्ष. मग बीच कुठं आहे? इथं आहे. बघा इथं आहे. मग इथं लिहायचं खाली 20. ठीक आहे. ते किती पट वाढलं आहे? 4 पटीनं वाढलं आहे. किती पटीनं वाढलं आहे? 4. मग हे 4 पटीनं वाढलं तर याच्यासोबत पण काय करायचं? 4नेच गुणाकार करायचं आणि याच्यासोबत पण 4नेच गुणाकार करायचं. तर बघा 4 दोन्ही 8 झाले इथं आणि इथं 4 चौक 16 झाले. मग विचारलं की आपल्याला ए आणि सीचे वय विचारलेलं आहे. एचं वय 18 वर्ष आहे आणि सीचं वय 16 वर्ष आहे. ऑप्शन नंबर डी याचं उत्तर असेल या ठिकाणी. या ठिकाणी बघा वयवारीमधले आपण टोटल 5 टाईप बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे टाईप बघूया. तोपर्यंत तुम्हाला कसं व्हिडिओ वाटलं ते कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्यवस्थित बघायचं आहे. आगामी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.